नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी एक एक करत आता संपूर्ण शिंदेगट संपवण्यास केली सुरुवात. राज्याच्या राजकारणामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशन ठरते गेम चेंजर. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय घडतं बघूया सविस्तर बातम्या. ईडी आणि सीबीआयला घाबरून पळालेल्या गद्दारांना छावा दाखवा, उद्धव ठाकरे यांचा जोरदार हल्लाबोल. राज्यात शिवसेना लढणार आणि जिंकणार. अधिकारी जुमानत नाहीत, महापालिकेत लूटमार भ्रष्टाचार सुरू आहे. एकेकाळचे एकनाथ शिंदेचे अगदी जवळचे मित्र असणारे राजन विचारे यांनी एकनाथ शिंदेवरती केली तुफान टीका. शिंदे व ठाकरे गटात खडाजंगी, सन्मान कमी करू नका म्हणत विधानसभा अध्यक्षांना संताप. ज्या उद्धव ठाकरेंनी गुलाबराव पाटलांना मंत्रिपद दिलं त्यांच्या विरोधात असे बोलू नका, थेट आदित्य ठाकरेंचा गुलाबराव पाटलांना दणका. माजी आमदार संजय कदम शिंदेच्या शिवबंधनात. उद्धव ठाकरेंनी ज्यांच्यासाठी जीवाचं रान केलं असे नेते सोडून चालल्याने कोकणात ठाकरे सेनेत वादळ. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत. यवतमाळच्या 302 कोटींच्या अमृत योजनेतील गैरव्यवहार प्रकरण, शिंदेंनी मंजुरी दिली. मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयामध्ये अखेर प्रतिज्ञापत्र. लग्नाचे बजेट वाढले, वधूवरांवरती महागाईची मोठी संक्रांत. वाहतुकीपासून हॉलपर्यंत सगळीकडे वाढीव खर्चाची अखेर फोडणी. महाराष्ट्रात शेतकऱ्यांवरती पडतोय बोजा. छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांना तुरुंगात टाकू, परंतु गेले 15 दिवस कोरटकर फिरतोय मोकाट. फडणवीस यांच्यावरती उद्धव ठाकरेंचा टीका. गद्दारांना शिवसैनिक जागा दाखवतील, खंदारे पाटील यांना परत यावे लागेल. शहर दक्षिणच्या पदाधिकाऱ्यांची बैठक, शरद कोळी आक्रमक, दिला सर्वात मोठा शिंदेना धक्का. मवाळ भूमिकेवरून शरद पवारांनी टोचले मविआचे नेत्यांचे कान. सध्या अधिवेशनामध्ये मविआ फक्त मवाळ आहे असे शरद पवारांनी नेत्यांना झापल्याची माहिती आहे. परांडा सोसायटीत शेतकरी विकास पॅनलची बाजी, निष्ठावंत शिवसैनिकांनी गाजवला गड. यावेळी शिंदेगटाचा दारुण पराभव झाल्याची माहिती येत आहे समोर.
अस्तित्वातच नसलेल्या कंपनीकडून शासकीय हॉस्पिटलमध्ये बनावट औषध खरेदी. उत्तराखंडच्या बोगस कंपनीकडून बोगस गोळ्या घेतल्या, शिवसेनेने केला भांडाफोड, शिंदे सेनेवरती मोठा आरोप. गिरणी कामगारांना मुंबईतच 2.5 लाखात घरे द्या, शिवसेना उद्धव ठाकरेंची मुंबईत माहिती. मुंबईत पुन्हा मराठी माणसांसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना लढणार आणि जिंकणार, गद्दारांना माफी कदापि नाही, ठाकरे कडाडले. माणसं जनावरांसारखी मारली जात आहेत, विकास कुणासाठी करताय? भुजबळांचा फडणवीससह एकनाथ शिंदेंना टोला. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? आपण नुसती बघ्याची भूमिका घेताय का? खूप मोठी टीकास्त्र. रायगडावरील गोरगरिबांच्या तोंडचा घास पळवला. महाराष्ट्रातील तब्बल 300 ते 350 शिवभोजन योजना अखेर बंद पडण्याच्या मार्गावरती, सरकार देत नाही त्यांना अनुदान. मुख्यमंत्री आदर्श ग्राम योजना मृतावस्थेत, राज्यातील 2172 गावे विकासापासून वंचित राहिल्याची सर्वात मोठी माहिती. योजनेला कधी मिळणार नवसंजीवनी, सर्वांचं लक्ष. भैयाजी जोशी यांचे मराठीबाबत वक्तव्य, विरोधक झाले आक्रमक. शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष प्रचंड आक्रमक, विधिमंडळात गदारोळ. कोणी काही म्हणो, मुंबई आणि महाराष्ट्राची भाषा मराठीच, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. मुंबईत येणाऱ्या नागरिकाला मराठी शिकवायलाच हवे असे नाही. RSSचे ज्येष्ठ नेते भैयाजी जोशी यांचं मुंबईत येऊन वादग्रस्त वक्तव्य, म्हटले होते की घाटकोपरची भाषा गुजराती, पूर्ण वादंग निर्माण झाला. मोठा आवाज झाला आणि आकाशातून कोसळले दगड. बीड जिल्ह्यातील खळवट लिमगावातील प्रकार, ग्रामस्थांमध्ये अखेर प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाल्याची देखील येथे माहिती समोर. का दगड कोसळले? मराठी शाळा बंद कराल तर खबरदार, डाव उधळून लावू, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा महायुतीला शिंदेगट आणि भाजपला थेट इशारा. गाठ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी असल्याचा देखील दिला इशारा. मंत्री जयकुमार गोरे यांचे जुने प्रकरण नव्याने चर्चेत, न्यायालयाने निर्दोष सोडल्याचा गोरे यांचा दावा. मात्र नेमका प्रकरण काय, आता याविषयी लवकरच होईल पूर्ण माहिती उघड. लसणाची 400 वरून 100 वरती झाली घसरगुंडी, शेतकऱ्यांवरती खूप मोठं संकट. लाल मिरची 40% घसरल्याने संकटाची मालिका सुरूच. निधी अभावी पंतप्रधान आवास योजनेला लावला सरकारने ब्रेक. सरकारकडे एक रुपयाची कवडी देखील नाही, परंतु महाराष्ट्रात 11,000 घरकुलांना दिली आहे मंजुरी.
बदला घेण्याची टीम इंडियाला संधी. रविवारी होणार जगाचा चॅम्पियन. दोन्ही संघ 25 वर्षानंतर चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये आमने सामने येणार असल्याची मोठी अपडेट. विराट कोहली मारा शतक. कोकण विभागातील पशुधनामध्ये घट. गत 5 वर्षाच्या तुलनेत पशुधनात 10 ते 15% घटण्याची शक्यता झाली पशुगणना. यामध्ये कोकणामध्ये सर्वात कमी प्राणी आढळून आल्याची देखील आहे माहिती. पहिल्याच दिवशी जवळजवळ 33 कोटींचा नफा मिळाल्यानंतर आता 19व्या दिवशी छावाने पूर्ण देशभरामध्ये सर्वात मोठा ब्लॉकबस्टर केला आहे. 600च्या कोटी छावाची एकूण कमाई. Blockbuster cinema. Shiv Sena भवनासमोर बॅनर लावला. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आणि मुंबई महापालिकेसाठी एकत्र यावी, अन्यथा मुंबईवरती उत्तर भारतीयांची सत्ता येईल. दोन्ही नेते एकत्र येणार का याकडे लक्ष. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बेकायदा बांधकामांचा आकार ठाण्यात बसलाय. मनसेची पुन्हा एकदा टीका. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे सूर मिळाले. राजू पाटील यांची शिंदेवरती जोरदार टीका. एकनाथ शिंदेवरती फडणवीसांची पुन्हा कुरघोडी. शिंदेचा प्रकल्प रद्द, 5 योजना केल्या अखेर रद्द, दुसऱ्याची लागू लावली चौकशी. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय, प्रश्न विचारते जनता. तर याच कारणास्तव राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसामध्ये एकनाथ शिंदेची शिवसेना सध्या बॅकफुटवर जाताना दिसते आणि भाजप पुन्हा एकदा सरस दिसते. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे देखील शिंदेवरती कडाडून विरोध करणार हे आता निश्चित झालंय. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपल्या मनातील काय प्रतिक्रिया? ठाकरे आणि शिंदे एकत्र येतील का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.